आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणीत होणाऱ्या दोन दिवसीय तबलीगी इज्तेमाची तयारी अंतिम टप्प्यात. परभणी हिंगोली तबलीगी जिल्हास्तरावर इज्तेमा शहरापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरील जिंतूर रोड येथे दिनांक एक व दोन जानेवारीपासून दोन दिवसीय तबलीगी इज्तेमाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या धार्मिक इज्तेमासाठी लाखोंच्या संख्येत भाविकांची उपस्थिती राहणार आहे. या इज्तेमासाठी येणाऱ्या भाविकांना सुविधा मिळावी म्हणून परभणी जिल्ह्यातील विविध भागातून हजारो स्वयंसेवक रात्रंदिवस यासाठी परिश्रम घेत आहे. दोन दिवसीय इज्तेमामध्ये विविध प्रतिष्ठित उलेमांच्या उपस्थितीत अल्लाची भक्ती तसेच अल्लाचे शेवटचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची शिकवण याविषयी प्रमुख उलेमा स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणार आहे. नियोजनबद्ध बसण्यासाठी सभामंडप उभारण्यात आला आहे. मुख्य सभामंडपात एकाच वेळी लाखापेक्षा अधिक स्वयंसेवक बसू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. अद्वितीय अशी पार्किंग व्यवस्था इज्तेमात येणाऱ्या चारचाकी व दुचाकी वाहनासाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. पार्किंग सांभाळण्यासाठी हजारो स्वयंसेवक दोन्ही बाजूंनी जबाबदारी निश्चित करून देण्यात आली आहे. तसेच पेंडॉलमध्ये व्यवस्थेसाठी स्वयंसेवक राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर उभारण्याची मागणी. परभणी ग्रामीणमध्ये बाभळी व उकडत गावांच्या शिवारात सर्वे क्रमांक चोवीसमध्ये गायरान जमीन असून या जमिनावर सन एकोणीसशे ऐंशीपासून दलित समाज शेती वाहते व शेती करून उदरनिर्वाह भागतो आणि त्या गायरान जमिनीवर बुद्धविहार आणि निळा ध्वज असून उकडत शिवारात नवागड येथे जैन मंदिराच्या मागे गायरान जमीन असून ती गायरान जमीन शासनाने देण्याच्या मागणीसाठी आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर शनिवार रोजी गायरान जमीन बुद्धविहार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटरला देण्याची मागणी बाभळी ग्रामस्थांनी केली असून गायरान जमीन कृषी सौर ऊर्जा कंपनीला देऊ नये आणि जिल्हा प्रशासनाने मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी बाभळी गावातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती. जिजामाता विद्यालयात डॉक्टर अशोक जोगदंड यांचा स्मृतिदिन संपन्न. सेलू शहरातील राजश्री छत्रपती शाहू शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जिजामाता बालविद्यालयात संस्थापक अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर अशोकराव जोगदंड यांचा स्मृतिदिन व या निमित्ताने घेण्यात आलेल्या आंतरशालेय निबंध स्पर्धेतील यशस्वी स्पर्धकांना बक्षीस वितरण व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव ज्येष्ठ पत्रकार डी व्ही मुळे तर प्रमुख अतिथी म्हणून बालूर केंद्राचे केंद्रप्रमुख दत्तात्रय रोकडे, डॉक्टर अनुराग जोगदंड, संस्थेचे सहसचिव बाबासाहेब चाठणकर, डॉक्टर अभिलाषा जोगदंड उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी अशोकराव जोगदंड यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली, तर कार्यक्रमाचे प्रस्ताविक शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र पाठक यांनी केले. स्मृती दिनानिमित्त घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक नूतन कन्या प्रशालेची विद्यार्थिनी वैष्णवी ज्ञानेश्वर आढे, द्वितीय क्रमांक विवेकानंद प्राथमिक शाळा सेलू येथील होगे संचिता ज्ञानेश्वर, तर तृतीय क्रमांक केबा प्राथमिक शाळा सेलूची साक्ष सारक्षा प्रशांत जगताप यांनी यश संपादन केले. या स्पर्धेत नूतन विद्यालय, नूतन कन्या, शारदा विद्यालय, केबा विद्यालय, विवेकानंद एकलव्य, जिजामाता विद्यालय, यशवंत कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय प्राथमिक शाळेने सहभाग नोंदविला. झमझम कॉलनीत झालेल्या घरफोडीत ऐंशी हजाराची रक्कम लंपास. परभणी शहरातील झमझम कॉलनीत अनोळखी चोरट्यांनी घरफोडी करत ऐंशी हजार रुपयांची रोकड लंपास केली. या प्रकरणी आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर शनिवार रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख इरफान यांनी तक्रार दाखल केली की ते झमझम कॉलनी येथे राहतात. त्यांनी घर बांधण्यासाठी बँकेकडून पत्नी व स्वतःच्या नावाने ऐंशी हजार रुपयांचे कर्ज काढले होते. सदरची रक्कम त्यांनी झमझम कॉलनी येथील सासूच्या घरी ठेवली होती. पंचवीस डिसेंबरच्या सायंकाळी ते सासूच्या घरी गेले असता त्यांना घरातील अलमारीचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसले. पाहणी केल्यावर त्यांना अलमारीतील ऐंशी हजार रोख रक्कम, ए टी एम कार्ड चोरीला गेल्याचे दिसून आले. अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून रक्कम लंपास केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक व दोन जानेवारी रोजी होणाऱ्या इजतेमासाठी विशेष बसेस सोडण्याची मागणी. परभणी येथील फैजानुल कुरान मदरसा रोडवर मुस्लिम समाजाच्या दोन जिल्हास्तरीय इज्तेमाचे आयोजन करण्यात आले आहे. जिंतूरहून जादा बसेस सोडण्यात यावे, कारण या इज्तेमासाठी जिंतूर तालुक्यातील हजारो गोरगरीब भाविक येणार आहे. एक जानेवारी व दोन जानेवारी रोजी जिंतूर आगारातून जादा बसेसचे नियोजन करण्याची मागणीचे निवेदन टिपू सुलतान ब्रिगेडच्या वतीने जिंतूर आगार प्रमुख यांना आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर शनिवार रोजी देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर टिपू सुलतान ब्रिगेडचे जिंतूर तालुका अध्यक्ष मोहसिन खान, वासिफ सिद्दीकी, शाहिद सिद्दीकी, मोहम्मद सादेक, जफर चौस, फरहान सिद्दीकी, इम्रान खान, ओसामा कुरेशी, सिराज मिर्झा, महफूज कुरेशी, अफसर खान, सय्यद सिराज, शेख मारूफ यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
नूतन कन्या प्रशालेच्या परिसरात रमल्या माजी विद्यार्थिनी. सेलू शहरातील नूतन कन्या प्रशालेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या माजी विद्यार्थिनी मेळाव्यात सहभागी होण्यासाठी पहिल्या दिवशी म्हणजे आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर शनिवार रोजी माजी विद्यार्थिनी शाळेत दाखल झाल्या. शालेय परिसर, आपल्याला शिकवत असलेले शिक्षक, वर्ग मैत्रिणींना पाहून एकाच वेळी माजी विद्यार्थिनीच्या चेहऱ्यावर हास्य फुलले तर डोळ्यात नक नकळत पाणीही तराटले. शाळेच्या प्रवेशद्वारावर माजी विद्यार्थिनींनी माजी विद्यार्थिनीचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. नूतन कन्या प्रशालेच्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते दोन हजार पंधरा या वर्षातील दहावीच्या बॅचच्या हैदराबाद, करीमनगर, मेहकर, पुणा, बंबई, औरंगाबाद, परतूर, नाशिक, वाशिम, नांदेड, बार्शीसह राज्यभरातून आलेल्या जवळपास सातशे बासष्ट माजी विद्यार्थिनींनी नोंदणी पहिल्या दिवशी झाली. माजी विद्यार्थिनींनी उत्साहात प्रार्थना, राष्ट्रगीत म्हटले. आपण शिकत असलेल्या वर्गात जाऊन वर्ग मैत्रिणीसह गप्पागोष्टी करत जुन्या आठवणी ताज्या केल्या. संगीत खुर्ची, गोळाफेक, थाळीफेक, शंभर मीटर धावणे, कबड्डी, तीन पाय दौड या खेळात आपले वय आणि पद विसरून माजी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग झाल्या. माजी विद्यार्थिनीच्या वावराने शालेय परिसरात एक चैतन्य निर्माण झाले होते. माजी विद्यार्थिनींनी मेळाव्याच्या निमित्ताने एकोणीसशे त्र्याहत्तर पासूनच्या विविध कार्यक्रम उपक्रमाच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनाचे तसेच स्वर्गीय दुर्गाताई कुलकर्णी स्मृती ग्रंथालयात भरविण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या विधी व कामकाज विभागाच्या महाव्यवस्थापक स्मिता बोरीकर व मंत्रालय कक्ष अधिकारी रीना ठाकूर यांच्या हस्ते झाले. स्वागतासाठी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया, सचिव प्राचार्य विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, कार्यकारिणी सदस्य नंदकिशोर बाहेती, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, दत्तराव पावडे, मुख्याध्यापिका निशा पाटील, उपमुख्याध्यापक परसराम कपाटे, पर्यवेक्षक दत्तात्रय घोगरे यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.